तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण अण्णासाहेब पाटील महामंडळ या योजनेचा तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. या योजनेचा लाभ कसा घेऊ शकता तुम्ही आणि आपण फक्त मालवाहू कमर्शियल गाडी आणि ट्रॅक्टर या योजनेतून तुम्ही कसे घेऊ शकता ही माहिती आपण देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर अण्णासाहेब पाटील महामंडळ ही योजना कोणाला करायची असेल तर त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला एल ओ I letter राहतं, ते लेटर काढायला टाकावं लागत राहतं. तर ज्या कोणा कस्टमरच्या नावे, ज्या शेतकऱ्याला किंवा कोणाला जी गाडी किंवा ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल तर त्याचे डॉक्युमेंट्स लागतात आपल्याला. Aadhaar card, PAN card, ration card, शाळेचा दाखला आणि उत्पन्नाचा दाखला असे पाच डॉक्युमेंट आपण अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या पोर्टलला अपलोड करतो आणि त्याच्यानंतर एक दहा ते पंधरा दिवसामध्ये एक एल ओ I letter येतं आणि त्या लेटरच्या आधारे आपण गाडी किंवा ट्रॅक्टर खरेदी करू शकतो. आणि ते लेटर आल्यानंतरच बँक पण प्रोसेस करते आणि शोरूमवाले पण तुम्हाला गाडी देऊ शकतात, ट्रॅक्टर देऊ शकतात. तर भरपूर लोकांच्या मनामध्ये असा विचार असतो की जे लेटर निघालं पण शेवटपर्यंत आम्हाला व्याज परतावा कशा पद्धतीने होईल, कसा होईल, त्याच्यासाठी पण काय प्रोसेस आहे तर आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर जेव्हा आपण जे लेटर काढतो ते लेटर दहा ते बारा दिवसानंतर आल्यानंतर तुम्ही गाडी ती खरेदी करतात, त्याचं तुम्हाला जीएसटी बिल भेटतं, इनव्हॉइस, इन्शुरन्स आणि जे लेटर हे डॉक्युमेंट्स भेटल्यानंतर तुम्ही तुमचा जो हप्ता राहतो, पहिला हप्ता, समजा आपण उदाहरणार्थ जानेवारीमध्ये तुम्ही गाडी घेतली किंवा ट्रॅक्टर घेतला तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तुम्ही तीन महिन्याचे बँक स्टेटमेंट बँकेकडून घ्यायचे, ते एल ओ I letter आहे तो पण राहून द्यायचा आणि तुम्ही गाडी किंवा ट्रॅक्टर खरेदी करेल असाल त्याच्यासोबत नंबर प्लेट फिट करून त्याचे पण फोटो लागतात आणि सँक्शन लेटर, हे सर्व डॉक्युमेंट्स आपण ज्या मान ज्याच्याकडे जे लेटर काढलेलं असतं त्याला तीन महिन्यानंतर हे सर्व डॉक्युमेंट द्यायचे. त्याच्यानंतर ते प्रोसेस करतात आणि प्रोसेस केल्यानंतर तुम्हाला तीन महिन्यानंतर कधी पण पडू शकतो, असं नाही तुम्ही आज प्रोसेस केली, दर तीन महिन्याला तुम्ही व्याज परताव्याची प्रोसेस करू शकतात. तुम्ही ज्या माणसाकडे जे लेटर काढलेलं आहे त्याच्याकडे गाडीचे फोटो, सर्व ते डॉक्युमेंट्स, जो जे डॉक्युमेंट सांगाल तुम्ही जेवढे पूर्ण डॉक्युमेंट्स त्याला प्रोव्हाइड करायचे, त्याच्यानंतर तो दर तीन महिन्याला तुमची प्रोसेस करायला जाईल आणि तुम्हाला तो व्याज परताव्याचा एक एक हप्ता वापस तुमच्या बँक अकाउंटमध्ये खात्यात जमा हो जाईल. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे भरपूर लोकांच्या मनामध्ये माहित नसतं राहत लोकांना का या योजनेचा लाभ घेण्यासाठी, व्याज परतावा घेण्यासाठी आपल्याला किती पैशांचा खर्च येतो. भरपूर लोक आम्हाला भेटतात, ते म्हणतात दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार असे लोक सांगतात. तर असं काही पण नाहीये. तुम्हाला एक जास्तीत जास्त पाच ते सहा वर्षामध्ये तुम्हाला व्याज परतावा घेण्यासाठी एक सहा ते सात हजार रुपयांचा खर्च येतो. तेवढे पैसे लागतातच, कारण लेटर काढणे आणि सँक्शन लेटर ते सगळं अपलोड करून तुमचा व्याज परतावा पण वापस करून देणे. तर कोणाला पण दहा हजार पंधरा हजार सांगितलं असेल तर एवढे पैसे देत बसू नका, तुम्हाला सहा ते सात हजार रुपयेच खर्च शेवटपर्यंत येणार आहे.
आणि या योजनेचा कोणी लाभ घेतलेला असन पहिले आणि कोणाचा व्याज परतावा येत नसन, काही डॉक्युमेंट्स मध्ये अडथळा येत असन, तर डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही तुम्हा आम्हाला आमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ तुम्हाला, तुम्ही त्याच्यावर कॉल करा. नक्कीच आमच्याकडून जी मदत होईल ती तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यामध्ये आम्ही तुम्हाला मदत करू. का अशा प्रकारे आपण अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेचा तुम्ही ट्रॅक्टर किंवा मालवाहू गाडी घेण्यासाठी कसा लाभ घेऊ शकतात, तर ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर धन्यवाद तुम्ही शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.